नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार मंचाच्या वतीनं आज सर्वोच्च न्यायाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या सेवानिवृत्तीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. न्यायदानाचे प्रामाणिक काम करणारे असे अभय ओक यांचं काल दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सेवानिवृत्त कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमासाठी सर्वोच्च न्यायाचे मुख्य न्यायमूर्ती CJA Gavai साहेब आणि मान्यवर मंडळी, वकील मंडळी सदर कार्यक्रमाला उपस्थित होती आणि त्यांचा गौरव सर्व मान्यवरांनी केलेला आहे. अभय ओक हे लोकप्रिय न्यायमूर्ती होते आणि त्यांनी मुंबई उच्च न्यायालय, दिल्ली उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे. आणि सेवानिवृत्तीच्या दिवशी साधारण 11 ते 1च्या दरम्यानमध्ये त्यांनी आपल्याकडे असलेले 10 निकाल वाचून दाखवले आणि 10 केसेस निकाली काढला आणि त्याबद्दल त्यांचं कौतुक, कारण ते पेंडन्सी आपल्याकडे ठेवत नव्हते आणि राज्यघटना आता धोक्यात आलेली आहे आणि वाचवण्यासाठी न्यायालय मोठा आशेचं किरण लोक बघता आणि त्या दृष्टीनं न्यायमूर्ती अभय ओक यांची निवृत्ती हे कुठेतरी चटका लावणारी गोष्ट आहे. आरपार प्रामाणिक काम करणारे, जनतेसाठी काम करणारे लोकप्रिय न्यायमूर्ती आपल्यातनं सेवानिवृत्त झाले, त्याचे हळहळ अनेक लोकांनी व्यक्त केलेले आहे. न्यूज लॉन्चर या कार्यक्रमामध्ये त्यांच्याबद्दल आशिष चित्रांश यांनी चांगलंच विवेचन केलेलं आहे. असे अभय ओक कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय न्यायमूर्ती हे सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.